हां,
एवढं वाकाय काय झालं असं असं वाकत.
त्रास
हे पसारा मांडलेला आता धो एकटीला करावं लागणार आहे ना.
चालेल आता पाहुणे निघाले, पाहुणे निघाले गेला. हां, शेवटी कसं गुरु राखेनं की शेवटी मालकाला सोडून जमते का इथं? हां, गडी आज आला उन्हात मध्ये मनात चालला ना, निघून चालला, त्याला नाही परवडलं चालला निघून.
होय, मी आलोच.
कसं आहे? हां,
मला विसरला तुम्ही, मला विसरला, मला विसरला नाही, तुला नाही विसर, तुला नाही विसरलं.
तेवढी थोडी तेवढीच बुडी.
सगळं घेतलंय ना.
bagheera राहिला बघ.
Guys, good morning, welcome to my new blog. दोन्ही वाट बघत आहेत माझी, मी आल्याशिवाय पुढे जात नाही असं आहे. काय करायची, विशेषच म्हटलं पाहिजे, विशेषच काळू टकनीय. चला,
लिंबू विकत आणत नाही मग महिनाभरात.
लोबाडायचं किती हे पण कळलं पाहिजे,
आला बघ बघ्या, धर बघ्या तिला.
बाई ही घाण आहे.
किती लोबडायचं हे कळलं पाहिजे माणसांना.
लुबडायला काय आईच्यात नाही याचं कशाला लुबडायचं?
हा, आय बास म्हणले तर बासच करावं,
ए बास करत होती हो दादा. हे काय हे काय झालं याला ग?
चांगलं आहे ते.
चांगलं आहे
ए घाण आहे गे, बघ बाहेर कसं आलं.
हे बघा, हे मिळते ना फुकट मिळले की असं असते.
काटा टोचला असेल का?
हम्म हम्म हम्म.
हे जर विकत आणलं असतं ना तर तरी
विकतचा प्रश्न नाही. पप्पांनी एवढी मोठी कशासाठी लावली?
कशा तुमच्यासाठी तोंड बाहेर जात आलं काय विचारताय.
ना आल्यावर विचारायचं ना. म्हणणार निघ पोरे तुझाच आहे.
हुश हुशार बा, हुशार हुशार. सेल्फी घेऊ सकाळ सकाळची गुड मॉर्निंगची सेल्फी. बिस्किट आहे ते, गेलो बाबा. हो चला, हे बघा. चला आता बघा बुकणार आहे जोरदार. मग मग मी ह्याला जाऊनच देणार नाही खाली बघायला. त्याला कशाला देते आता,
खोपडी तोड, खोपडी तोड साले.
दे की त्याला. अरे बापरे, उठायला ताकद नाही, उठायला ताकदच नाही. विशेषच आहे.
कुठे गेला
हे आमचा दुसरा पावडर मॅन आहे घरातला आणि हे आमचा सैनिक चाटी चाटी चार आहे, चाटी चाटी असं असते.
ॲक्सो ॲक्सो.
चला
मालू मालू तुझ्या बॉली पीस बॉली पीस पुस पुस पुस.
कशाला मारत नको आम्हाला. बस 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 बस, लय झालं नाही येणार.
पावणे आठ झालेले आहेत.
मोबाईल घेतला का रे?
हा,
पोरानं मोबाईल घेतला का?
होय होय, तुझा घेतलाय का?
मोबाईल विसरते सगळं एका सामान राहील, मोबाईल जर विसरलं कसं म्हणतेस?
ही टोला आहे वैडीला, समजलं का?
हा नाही म्हणजे सामान एका नाही, मोबाईल कोणाचा राहते का बघा, सांगा मला.
मोबाईलच्या बाबतीत तुमचं रेकॉर्ड खूपच मोठं झालेलं आहे इथं.
कोणाचं?
कोमलता.
हाय म्हणल्यावर बघणार की
आणि
हा
काय गो, आता हाय म्हणल्यावर बघणार ना मग.
आणि तुम्ही अगदी
हा
एवढं वाकाय काय झालं असं असं वाकत
त्रास
हे पसारा मांडलेला आता धो एकटीला करावं लागणार आहे ना.
तेच चालेल आता. पाहुणे निघाले ते, पाहुणे निघाले गेला.
झालं.
हां, शेवटी कसं गुरु राखीनं की शेवटी मालकाला सोडून जमते का इथं? हां, गडी आज आला उन्हात मध्ये मनात चालला ना निघून चालला, त्याला नाही परवडलं चालला निघून.
होय मी आलोच.
कसं आहे? हां,
मला विसरला तुम्ही, मला विसरला, मला विसरला नाही, तुला नाही विसरलं,
बायको त्यासाठीच केलेली आहे, तेवढी थोडी तेवढीच बुडी
टाटा बघू बघू टाटा.
तुला नाही विसरलं. सगळं घेतलंय ना
bagheera राहिला बघ.
याला घेऊन जावं.
बिझनेस असतो तर तुझ्या
हे बाबा,
बिझनेस येतो का तुला पण टाकून देतो.
बिझनेस असतात म्हणजे
कशाचा कशाचा
हा टायर साफ करायचा. मग तू आता शिकलाय तीच की, तू शिकलाय तीच आता टाकून द्यावं लागली.
म्हणून म्हणून मी शिकलोय म्हणूनच ते करायची वेळ आली मला.
चला आठ वाजले, आठ वाजले, पाच मिनिट कमी आहे ती.
चला
चला.
असली माणसं लागतात तिथं.
हां, लांबड लाव लावत बसून नुसतं पोकळ गप्पा,
काय झालं
जरी वर हे जरी म्हणलं तरी त्याला असली माणसं नाही लागत, अशीच राह.
पोकळ गप्पात मारण्यात चव नाही त्या टायमात वेस्ट.
या बरं. बाय.
चला हां चला ओके.
हॅलो, जाऊ काय?
Okay boss,
ए, नको जाऊ, जाऊ नको,
ते पण म्हणते ओके.
बाय बाय बघू.
जाऊ नको.
Yes boss. Tyre गेल्यात पुढचं तर
हां,
हा
गुळगुळी झालंय टायर
टायर
पुढचं गुळगुळीत.
चला काढा ते.
चला
संपलेला आहे खेळ त्यांचा, चार दिवसाचा खेळ संपलेला आहे.
संपलेला आहे आजचा
तुम्ही कुठं चालला?
मी कुठं जातो? मी बघा ना गेला बघा, पा पाणी धरायला पाहिजे जाऊन चालू करून चहा पिऊन.
पाणी.
शेवटी
चल चल पाहू तू पण
चला
चार
तुझी तर गाडी काढता का ना रे?
Yes boss,
चार दिवसाचा खेळ संपला.
चल काय
येस बॉस. हे बघा
ते मुंग्या लागल्या रात्री, परत त्यानं खाल्लं सगळं. मी मी तर बसलो होतो की मी
खाल्लं सगळं
बर
तुला सांगेल म्हटलं, परत राहिलं नाही.
खाल्लं मी बघितलं ते वीस.
झोपाच्या अगोदरच खाल्लं ते सकाळी.
यो यो हिनं लावलं बाबा परत.
हे नाही मी डोकं असं केलेलं लागले माझ्या डोक्यात.
ते लावू नका त्याला, काय होते. कांदा
चला जेवूया. आज जेवायला स्पेशल मुसमुस करते, मुसमुस नुसतं.
अंड्यामुळं त्याचं कालच होतं अंड्यामुळं.
आज स्पेशल बघू शकता, कडक झार जाळ धूर स्पेशल मिसळ आणि पाव आणि कांदा आहे, कांदा टाकू वरती.
कांदा टाकायचा.
आणि सुरुवात तर केलेलीच आहे. हम्म, अरे बापरे, चला खाऊ कडक झार खटम कट. चला ब्लॉगला इथं संपूया. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय.